रायगड पोलिसांनी मुरुड काशी समुद्र किनाऱ्यावर मोठी कारवाई करत तब्बल पंचावन्न लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये किमतीचे चरस सदृश अंमली पदार्थ जप्त केले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मुरुड तालुक्यातील काशी समुद्र किनाऱ्यावर गस्त घालत असताना त्यांना अकरा पॉईंट एकशे सत्तेचाळीस ग्रॅम वजनाचे चरस सदृश अंमली पदार्थ आढळून आले. आंतरराष्ट्रीय बाजारात या अंमली पदार्थाची किंमत पंचावन्न लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये आहे. पोलिसांनी हे सर्व अंमली पदार्थ जप्त केले असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. समुद्रमार्गे अंमली पदार्थाची तस्करी होत असल्याच्या शक्यतेने पोलिसांनी किनारी भागातील बंदोबस्त वाढवला आहे. या प्रकरणी पुढील चौकशी सुरू असून आरोपींचा शोध घेतला जात आहे. रायगड पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे अंमली पदार्थांच्या तस्करांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नवी मुंबई पोर्ट विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर विशाल नेहुल यांची खालापूर रायगड येथे उपविभागीय पोलीस अधीक्षकपदी बदली झाल्यामुळे स्थानिक जनतेमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. विशाल नेहुल यांच्या कारकिर्दीत त्यांनी उरण, न्हावाशेवा, मोरा, उलवे पोलीस हद्दीतील केलेल्या कर्तव्यनिष्ठ आणि प्रामाणिक कामाची दखल घेऊन लोक त्यांची बदली झाल्याने नाराज आहेत. सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर विशाल नेहुल यांनी आपल्या कार्यकाळात अनेक महत्त्वपूर्ण गुन्ह्यांचा तपास केला. त्यापैकी एक म्हणजे उरणमधील यशस्वी शिंदे हत्या प्रकरण. गेल्या वर्षी घडलेल्या या क्रूर हत्येप्रकरणी त्यांनी सखोल तपास करत आरोपीला अटक करीत कठोर कारवाई केली. या प्रकरणात आरोपीवर त्यांनी ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या या भूमिकेमुळे आरपीआय अध्यक्ष संजय गायकवाड यांनी आभार व्यक्त केले. सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर विशाल नेहुल यांच्या जागी आता किशोर गायके यांची नियुक्ती झाली आहे. कामगार आणि सामाजिक क्षेत्रात गेली अनेक वर्षे कार्यरत असलेले कॉम्रेड भूषण पाटील यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी उरण येथे एका भव्य नागरी गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी I R S अधिकारी सुधाकर पाटील होते. या सोहळ्याला माजी खासदार रामशेठ ठाकूर, माजी आमदार जयंतभाई पाटील, मनोहर भोईर, बाळू पाटील, अखिल आगरी समाज परिषदेचे अध्यक्ष दशरथ पाटील, उद्योगपती जे एम म्हात्रे, कामगार नेते महेंद्र घरत, राष्ट्रवादीच्या प्रदेश सरचिटणीस भावना घाणेकर, जेएनपीटीचे ट्रस्टी दिनेश पाटील आणि रवी पाटील तसेच कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय नेते डॉक्टर डी एल कराड आणि टी नरेंद्र राव यांच्यासारख्या अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाअंतर्गत न्हावाशेवा पोलीस ठाण्याचे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक बी. टी. ओवे यांना त्यांच्या उत्कृष्ट सेवेबद्दल राष्ट्रपतींच्या पोलीस पदकाने गौरवण्यात आले आहे. राज्यपाल सी. पी. राधाकृष्णन यांच्या हस्ते एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी राजभवन येथे झालेल्या विशेष कार्यक्रमात त्यांना हे पदक प्रदान करण्यात आले.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.